नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
उल्हासनगरात बारा लाख रुपये किमतीचा प्रतिबंधित गुटख्याचा साठा जप्त. उल्हासनगर गुन्हे शाखेच्या पोलिसांची कामगिरी. एका बंद असलेल्या गाळ्यात उल्हासनगर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी धाड टाकून त्या ठिकाणावरून सुमारे अकरा लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा प्रतिबंधित गुटखा आणि पानमसाल्याचा साठा जप्त करून एकाला ताब्यात घेण्याची कारवाई केली आहे. उल्हासनगर शहरातील कॅम्प नंबर पाच परिसरातील स्वामी शांती प्रकाश आश्रम जवळील दुर्गामाता मंदिराच्या मागे असलेल्या एका बंद गाळ्यात गुटखा आणि सुगंध पान मसाल्याचा मोठा साठा ठेवलेला असल्याची माहिती उल्हासनगर गुन्हे शाखेच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीरंग गोसावी आणि त्यांच्या पथकातील पोलीस हवालदार योगेश वाघ यांना मिळाली. बंद असलेल्या गाळा क्रमांक दोन मध्ये मोठ्या प्रमाणात गुटख्याचा साठा विक्रीसाठी ठेवण्यात आला असल्याचं पोलिसांनी समजतात. उल्हासनगर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक योगेश आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीरंग गोसावी, पोलीस अंमलदार योगेश वाघ, गणेश गावडे, रितेश वंजारी, सुरेश जाधव, चंद्रकांत सावंत, शेखर भावेकर, अशोक थोरवे यांनी छापा मारला. पोलिसांनी त्या ठिकाणाहून धीरज नावाच्या इस्माला ताब्यात घेऊन त्याच्याकडून अकरा लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा प्रतिबंधित गुटखा आणि पान मसाल्याचा साठा जप्त केला. धीरज याच्या विरुद्ध हिल हिल लाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस करतात.